आज आम्ही अ, आमचे जे अ, शिवसेनेचे मुख्य नेते आहे एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि या शिवसेनेचे आमचे जे स- जिल्हा प्रमुख आहे सूरजभाऊ गोजे यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना आम्ही रस्त्यावर उतरलेली आहे. वाल्मिक कराड या हरामखोराला फाशी तर दिलीच पाहिजे, पण ज्या पद्धतीने संतोष देशमुखला हाल हाल करून मारलं आहे त्याच पद्धतीनं याला सुद्धा हलाल करून मारलं पाहिजे. चुकीला माफी नाही. आमची हीच मागणी आहे की यामध्ये जेही आरोपी आहे, तो आका असेल, आकाचा बाप असेल, बोकी बसली असेल तरी चालेल, पण त्यांना सुद्धा तीनशे दोनच्या कलमांतर्गत सह आरोपी करून त्यांना सुद्धा शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि हा आदर्श हा घडवून द्यायला पाहिजे. कारण हा महाराष्ट्र शिव छत्रपती शिवाजी महाराज यांनी घडवलेला महाराष्ट्र आहे आणि इथे चुकीला माफी नाही. कुठलीही सरकार असो, जो चुकतो त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि यासमोर असं कृत्य या महाराष्ट्रात होता कामा नये. या याच्यानंतर सुद्धा आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करू. हे जे स- आपलं सरकार आहे, सरकार कुठलंही असो, या यांना जर शिक्षा झाली नाही आणि यांना परत अ, अ, तुम्ही जर अ, हे करत असेल, अ, स- त्यांना सहकार्य करत असेल तर आम्ही सुद्धा शिवसेना आहे आणि हे बाळा शि- साहेबाची शिवसेना आहे, धर्मवीर दिघे आनंद साहेबाची शिवसेना आहे. इथे आम्ही रस्त्यावर उतरून त्यांना त्यांच्या नाकात दम करून आम्ही या वाल्मिकी कराडला फाशी दिल्याशिवाय आणि याचे हाल हाल करून याला मारल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणारी शिवसेना नाही आहे.
मध्ये ज्या दोन दिवसाआधी फोटो व्हायरल झाल्या आणि ज्यामध्ये आपण या दोन अडीच महिन्यापासून ऐकत होतो की त्यांना कशा प्रकारे मारण्यात आलं, कसा त्यांचा जीव घेण्यात आला आणि त्या सगळ्या जेव्हा फोटो बघितल्या तेव्हा एक महाराष्ट्राचा का- एक नागरिक म्हणून प्रत्येकाला एक चीड निर्माण झाली. आणि शिवसेना नागपूर जिल्ह्यातर्फे आम्ही आज ते आंदोलन जे करतो आहे ते महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची वृत्ती जी आहे यांना पाहून अनेक जे यांच्या यांच्या वृत्तीचे लोक आहेत ते फोफावू नये यासाठी त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे आणि ज्या प्रकारे मरण यातना त्यांना दिलेले आहे अशा अ, नराधमांना जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्यांचं आम्हाला नावाशी घेण्यात येणं नाही, त्यांच्या धर्माशी घेण्यात येणं नाही, पक्षाशी घेण्यात घेण्यात येणं नाही आहे. त्यांना फाशीसारखी कठोर शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची घटना परत कोणी करण्यासाठी दहा दहा विचार करतील. त्या सानिध्यामध्ये काम करणारे शिवसैनिक आहोत. अनेक वर्षापासून शिवसेनेचं काम आम्ही या ठिकाणी करतो. आमचे वंदनीय बाळासाहेब ठाकरे सांगत होते की तुम्ही सरकारमध्ये असा किंवा सरकारमध्ये नसा, ज्या गोष्टी चूक आहे त्याचा विरोध झाला पाहिजे. आता पोलीस यंत्रणेचा तो भाग आहे, तो न्यायालयाचा भाग आहे, त्याच्यामध्ये कोण अ, त्याच्यामध्ये सामील असेल, पण जो कोणी असेल तो मग कुठल्या पक्षाचा असेल, तो आमच्या पक्षाचा असेल, इतर पक्षाचा असेल, जाती धर्माचा असेल, कोणी असेल, त्याला अशा प्रकारच्या अ, गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व जर असेल असं माहिती होते तर त्यांना सुद्धा या ठिकाणी कठोर शासन झालं पाहिजे या गोष्टीचं.